नमस्कार इतिहास मित्रांनो, गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरॉयने शिवरायांच्या वकिलाच्या थोबाडीत मारले होते हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल आणि हा उल्लेख शिवरायांच्या काळातील इंग्रजांच्या पत्रात आलेला असल्याने, म्हणजे तो समकालीन असल्याने तो प्रकार काय होता हे पाहावेच लागते. त्यातच इंग्रजांच्या त्या वर्णनात शिवरायांचा एक फार मोठा आणि गुप्त डाव शिवरायांच्या वकिलाने कानफडात खाण्यामागे होता असेही लिहिलेले असल्याने आपली उत्सुकता नक्कीच ताणली जाते. आता आधी हा विषय तुमच्यासमोर सादर करायला कारण काय झाले ते आधी सांगतो आणि नंतर त्या प्रकरणामागे काय दडले आहे ते जाणून घेऊयात. आपल्या या चॅनलवरील शिवरायांनी गोव्यात घुसून ख्रिश्चन धर्मगुरू का मारले, महाराजांच्या धर्मनिरपेक्षतेचा उलटा अर्थ, हिंदूंच्या धर्मछळामुळे महाराजांनी स्वतःचेच दोन नियम का मोडले, या व्हिडिओवर एक कमेंट आली होती, ती अशी: गोव्याच्या व्हाईसरॉयने शिवरायांच्या वकिलाला कानफाडीत मारून गोव्यातून हाकलून दिले होते, हा अपमान का सांगत नाही, लाज वाटते का? खरे तर इंग्रजांच्या त्या वर्णनात एका वेगळ्याच अर्थाने महाराजांचे आणि त्यांच्या वकिलाचे कौतुकच आहे, पण अपमान, लाज असे शब्द वापरून एखाद्याने एखाद्या शिवकालीन उल्लेखाला वेगळेच वळण द्यायचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर हे द्यावेच लागते आणि ते उत्तर समर्पक, निरुत्तर करणारे असायला हवे असेल तर मूळ प्रकार मुळापासून समजून घ्यावा लागतो आणि आता आपण तेच करणार आहोत. आधी आपण इंग्रजांच्या दोन शिवकालीन पत्रात काय लिहिले आहे ते पाहू आणि नंतर त्यामागची गोम समजून घेऊयात. इंग्रजांचे 12 नोव्हेंबर 1668 या तारखेचे ते मूळ इंग्रजी भाषेतील पत्र इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी या पुस्तकात दिले आहे. त्याचेच मराठी भाषांतर शिवकालीन पत्रसार संग्रह या पुस्तकात छापलेले आहे आणि ते असे आहे. गोव्याचा व्हाइसरॉय मेला असून आता त्याच्या जागी 3 अधिकारी काम करतात. व्हाइसरॉय मरण्यापूर्वी त्याने बारकाईने तपास केला असता सर्व शहरात म्हणजे गोवा शहरात मिळून शिवाजीचे 400-500 लोक छपून राहिलेले आढळले. तेव्हा स्वहस्ताने शिवाजीच्या वकिलाच्या 2-3 थोबाडी देऊन त्याला आणि या सर्व कैद्यांना त्याने गोव्यातून हद्दपार केले. हे ऐकून शिवाजीने 8-10 हजार पायदळ आणि 1000 घोडेस्वारांनिशी गोव्यावर स्वारी करण्याचे जाहीर केल्यामुळे पोर्तुगीजांनीही आपल्याकडून कडेकोट तयारी केली. हे झाले पहिले पत्र. दुसरे 16 डिसेंबर 1668 या तारखेचे इंग्रजी भाषेतील मूळ पत्र इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी याच पुस्तकात दिलेले आहे आणि शिवकालीन पत्रसार संग्रहात त्याचे मराठी भाषांतर असे दिले आहे. शिवाजीची भीती आता राहिली नाही, कारण तो परत फिरला आहे. अनेक लहान लहान तुकड्या करून आणि निरनिराळ्या सबबींवर शिवाजीने सुमारे 400-500 लोक गोव्यात घुसडून दिले होते. थोड्याच वेळात म्हणजे काळात ही संख्या दुप्पट झाली असती आणि त्यानंतर एका रात्री एकदम उठाव केला असता तर कोणताही एक दरवाजा म्हणजे मुख्य अशा गोवा किल्ल्यात शिरण्याचा दरवाजा ताब्यात घेऊन पोर्तुगीजांनी पुरेसे सैन्य उभे करण्यापूर्वीच शिवाजीचे लोक आत शिरून त्यांनी गोवा काबीज केले असते, यात शंका नव्हती. परंतु गोव्यापर्यंत आल्यावर आपला कट उघडकीस आला, आपले लोक पकडले गेले आणि पोर्तुगीज लोकही सज्ज होऊन राहिले हे पाहून मूळचा बेत बदलून त्या भागातील आपल्या किल्ल्यांची शिवाजी पाहणी करू लागला. गोव्याच्या मुलखात कडेकोट बंदोबस्त झालेला पाहून आपल्याला प्रवेश मिळणे शक्य नाही हे पाहून आपले सैन्य घेऊन तो परत वळला. या दोन्ही पत्रातील वर्णनांचा सारांश असा आहे की शिवरायांनी 1668 सालच्या नोव्हेंबर महिन्यापूर्वी गोवा काबीज करण्याचा गुप्त कट रचला होता. त्यासाठी आपले लोक गुप्तपणे गोव्यात घुसडले होते, पण तो उघडकीस आल्याने गोव्याच्या व्हाइसरॉयने महाराजांची माणसे कैद केली, महाराजांच्या वकिलाच्या थोबाडीत मारल्या आणि सर्वांना गोव्यातून हाकलून दिले. आता हा प्रकार उलगडून पाहूया. गोव्याचे पोर्तुगीज हे आदिलशाही, मोगल, जंजिऱ्याचे सिद्दी यांच्याप्रमाणे महाराजांचे शत्रूच होते. या परकीय गोव्यामधील हिंदूंच्यावर भयंकर धार्मिक अत्याचार करणाऱ्या पोर्तुगीजांना गोव्यातून कायमचे हाकलून देण्याची महाराजांची मनोमन इच्छा होती. पण त्या काळची सर्वोत्तम शस्त्रे आणि बलाढ्य अशा आरमाराने सुसज्ज असलेल्या चिवट आणि आक्रमक पोर्तुगीजांचा समूळ नायनाट करणे हे सोपे काम नव्हते. भारतातील कोणतीही इतर सत्ता पोर्तुगीज गोव्यावर हल्ला करण्याचे धाडस करीत नव्हती. अशा परिस्थितीत सुद्धा महाराजांनी स्वतःहून हल्ले करून पोर्तुगीजांच्यावर आपली दहशत बसवली होती. 1665 साली स्वतः महाराजांनी मोठ्या आरमारासह सागरी प्रवास करून एक महत्वाकांक्षी मोहीम केली होती. मालवण भागातून निघून गोव्या शेजारून कारवार गोकर्ण करीत महाराजांनी थेट उडपीच्या उत्तरेला असलेल्या बसरूरवर हल्ला केला होता. तिथून प्रचंड धनसंपत्ती हस्तगत करून पोर्तुगीजांच्या त्या भागातील वर्चस्वाला सुरुंग लावून त्यांचा व्यापार महाराजांनी ठप्प केला होता. यानंतर 1667 साली महाराज थेट गोव्याच्या पोर्तुगीजांच्या मुलखातच घुसले होते.
पोर्तुगीज गोव्यामध्ये हल्ले, जाळपोळ, लुटालूट करीत आडवे येणाऱ्या पोर्तुगीज सैनिकांची धुळधाण करीत 4 पोर्तुगीज पाद्री म्हणजे ख्रिश्चन धर्मगुरू महाराजांनी ठार केले होते. पोर्तुगीज सैनिकांच्या सह 1600 स्त्री पुरुष कैद केले होते. गुरेढोरे सुद्धा पकडून नेली होती. या तडाख्याने हादरलेल्या पोर्तुगीजांनी महाराजांशी तह केला होता. महाराजांच्या त्या पराक्रमी मोहिमेवर एक स्वतंत्र आणि सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनेलवर आहेच, तो तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा. यानंतर 1668 सालच्या सुरुवातीला पोर्तुगीज पूर्वी केलेल्या तहातील कलमे नीट पाळत नाहीत हे लक्षात येताच महाराजांनी 1668 सालच्या मार्च महिन्यात 6000 सैन्यानिशी गोव्यापासून 9 मैल अंतरावरील बारदेशात घुसून 3 दिवसात 16पेक्षा जास्त खेडी बेचिराख केली. या तडाख्याने वठणीवर येऊन घाबरून गोव्याच्या व्हाईसरॉयने आपण तह नीट पाळू असे महाराजांना कळविल्यामुळे महाराज बारदेशातून निघून गेले. 1668 सालच्या नोव्हेंबरमध्ये महाराज गोव्याच्या उत्तर सीमेला लागूनच असलेल्या मुलखात होते. गोव्यापासून जेमतेम 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या नारवे गावच्या श्री सप्तकोटीश्वर मंदिराचा जीर्णोद्धार महाराजांनी 13 नोव्हेंबर 1668 या तारखेला सुरू केला होता. म्हणजे 1668 सालच्या नोव्हेंबरमध्ये महाराज गोव्याच्या अगदी जवळ होते हे नक्की आहे. त्यांच्यासोबत सैन्यसुद्धा असणार हे पण उघडच आहे. त्यामुळे इंग्रजांच्या पत्रातील ती हकीकत खरोखरच घडलेली असावी असे आपल्याला नक्कीच वाटते. पण यामध्ये एक गोम आहे, ती अशी की जर खरोखरच महाराजांनी गोवा काबीज करण्याचा गुप्त कट केला होता आणि तो उघडकीस सुद्धा आला होता, तर मग खुद्द गोव्याच्या पोर्तुगीजांच्या कागदपत्रात त्या घटनेचा उल्लेख का नाही? त्याचप्रमाणे तसा तो मराठी, मोगली, आदिलशाही किंवा डच, फ्रेंच इत्यादींच्या कागदपत्रात सुद्धा का नाही? इथे आपण ती घटना घडली होती आणि घडली नव्हती अशा दोन्ही बाजूंनी त्या प्रकाराचा उलगडा पाहत आहोत. जर खरोखरच तसा धाडसी आणि गुप्त बेत महाराजांनी केला असता आणि पोर्तुगीज व्हाईसरॉयने तो उघडकीस आणून हाणून पाडला असता तर त्याची नोंद पोर्तुगीजांनी नक्कीच केली असती, कारण हे पोर्तुगीजांचे यश होते. तसेच त्यावेळच्या त्या व्हाईसरॉयने प्रत्यक्ष गोवा वाचवण्याची ती फार मोठी कामगिरी स्वतः केली असल्याने अगदी अभिमानाने नोंदवली असती आणि त्याचे भरपूर कौतुक पोर्तुगालच्या राजाने आणि सर्व पोर्तुगीज लोकांनी नक्कीच केले असते. महाराजांच्या आणि मराठ्यांच्या कोकणातील अगदी बारीक सारीक हालचालींकडे सुद्धा पोर्तुगीजांचे बारकाईने लक्ष असायचे आणि ते सर्व त्यांनी त्यांच्या कागदपत्रात तारीखवार नोंदवून ठेवलेले आहे. मग महाराजांच्या गोवा काबीज करण्याच्या कटाचा, त्या अत्यंत महत्त्वाच्या घटनेचा उल्लेख का केलेला नाही? याचे एकच संभाव्य उत्तर आहे, ते म्हणजे इंग्रजांनी त्यांच्या पत्रात दिलेली हकीकत ही एक अफवा असावी. महाराजांनी यापूर्वी केलेली अचाट, अफाट, अतर्क्य अशी कृत्ये इंग्रजांना माहिती होती. महाराजांच्या अद्वितीय बुद्धिमत्तेला तशा प्रकारचा कट रचून तो अंमलात आणणे अशक्य नाही. महाराज तसलेच काहीतरी करण्यासाठी गोवा भागात आलेत अशी समजूत करून घेऊन इंग्रजांनी तो प्रकार त्यांच्या पत्रात रंगवून त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलेला असू शकतो. थोडक्यात ही पूर्णपणे एक अफवा असू शकते. आता याची दुसरी बाजू म्हणजे महाराजांनी खरोखरच तसा गुप्त कट रचला होता हे मान्य केले तर आपल्याला त्या प्रसंगातून काय दिसते? गोव्यामधून पोर्तुगीजांचे उच्चाटन करण्यासाठी महाराजांनी अत्यंत गुप्तपणे एक धाडसी कट रचला होता, पण दुर्दैवाने तो उघडकीस आला. त्यामुळे पोर्तुगीज व्हाईसरॉयने महाराजांच्या वकिलाच्या थोबाडीत मारून त्याच्यासह महाराजांच्या पकडलेल्या 400-500 लोकांना गोव्यातून हाकलून लावले होते. समजा ही घटना खरोखरच अशी घडली असेल तर यात आपल्याला लाज वाटण्यासारखे किंवा महाराजांचा फार मोठा अपमान त्या व्हाईसरॉयने केला असे वाटण्याचे कारणच काय? महाराजांनी तो धाडसी कट कशासाठी रचला होता? तर धर्मांध, अत्याचारी, परकीय अशा पोर्तुगीजांना कोकणामधून हाकलून लावण्यासाठी केला होता. हे तर आपल्या मातृभूमीसाठी, इथल्या रयतेसाठी महाराजांनी केलेले एक वेगळेच धाडस होते, एक अत्यंत महत्त्वाचे असे कृत्य होते, स्वराज्य कार्य होते. कट उघडकीस येऊन फसला. चांगले पण गुप्त बेत उघडकीस येऊन काही वेळा फसत असतातच, ही काही फार विशेष बाब नाही. तर त्या गुप्त बेतामागे, त्या धाडसामागे ते करणाऱ्याचा हेतू काय असतो हे सर्वात जास्त महत्त्वाचे असते. महाराजांच्या वकिलाने पोर्तुगीज व्हाईसरॉयकडून कानशिलात खाल्ली. का खाल्ली? तर महाराजांच्या आज्ञेप्रमाणे स्वराज्यासाठी महाराजांच्या सैनिकांनी गोवा काबीज करण्याचा प्रयत्न केला होता आणि तो उघडकीस आला होता, म्हणून महाराजांच्या वकिलाने कानशिलात खाल्ली. त्याने थोबाडीत खाल्लेल्या चापटा या महाराजांच्या गोव्यात घुसलेल्या लोकांनी केलेल्या अतीव धाडसाची पोहोचपावतीच म्हणायला पाहिजे. इथे महाराजांच्या बद्दल त्याच काळी इंग्रज, पोर्तुगीज वगैरे काय म्हणत असत ते सांगतो. आपण सुरुवातीलाच पाहिलेल्या दुसऱ्या पत्रात त्याच प्रसंगाबद्दल इंग्रज लिहितात, शिवरायांच्या येण्याची इतकी दहशत बसली आहे की ते परत गेल्याची बातमी खरी मानावयास कोणीच तयार नाही. इथे इंग्रज स्वतःच अफवा कशा पसरतात त्याची कबुली देत आहेत. म्हणजे महाराज निघून गेले तरी लोक म्हणतात की ते इथेच आहेत, हे खुद्द इंग्रजच सांगत आहेत.
त्या काळचे गोव्याचे पोर्तुगीज लिहितात, शिवाजी राजाच्या हेतूपासून खूप सावध राहिले पाहिजे. ते कुणावरही विश्वास न ठेवता शत्रू आणि मित्र दोघांशीही सारख्याच उद्धटपणे, म्हणजे कुणाचीही पर्वा न करता वागतात. एक तत्कालीन पोर्तुगीज व्हाइसरॉय म्हणतो, शिवाजी राजा युद्धकाळापेक्षा शांततेच्या काळातच फार जास्त धोकादायक होता. आणि एक पोर्तुगीज फादर लिहितो, संपूर्ण भारत शिवाजी राजाच्या दहशतीखाली होता. महाराजांच्या बद्दलची ही सर्व तत्कालीन शत्रू पक्षातील लोकांची मते विचारात घेतली तर इंग्रजांनी गोवा काबीज करण्याचा गुप्त आणि धाडसी कट रचल्याचे श्रेय महाराजांच्या पदरामध्ये का घातले असावे हे नीटपणे समजते. आता राहिला विषय कानशिलात खाण्याचा, तर कधी कोण कानशिलात खातो, कोण पराभूत होतो, कोण तुरुंगात जातो, तर कुणाचा जीव सुद्धा जातो. पण त्यामागे कारण काय असते यावर त्या व्यक्तीच्या त्या कृत्याचे मूल्यमापन होत असते, ते तसेच करायचे असते. शिवस्वराज्यासाठी प्राण अर्पण करून गेलेले आपले स्वराज्यवीर हे जसे आपल्यासाठी अतीव अभिमानाचे विषय आहेत, तसेच गोवा काबीज करण्यासाठी गोव्यात धाडसाने गुप्तपणे घुसलेले महाराजांचे सैनिक आणि कानशिलात खाणारा महाराजांचा वकील हे सुद्धा आपल्या अभिमानाचेच विषय असले पाहिजेत. त्या कानफटीमागील, त्या वरवर पाहता अपमानास्पद वाटणाऱ्या प्रसंगामागील महाराजांच्या लोकांची स्वराज्य निष्ठा आणि धाडस आपल्याला प्रकर्षाने दिसले पाहिजे. गँग वॉरमध्ये मारला गेलेला नामचीन म्हणजे कुप्रसिद्ध गुंड आणि देशाचे रक्षण करताना शत्रूकडून ठार झालेला आपल्या ओळखी पाळखीचा सुद्धा नसलेला वीर जवान यांच्यात काय फरक असतो, त्यांच्या मृत्यूमध्ये काय फरक असतो हेच ज्यांना कळत नाही त्यांना लाज कशाला म्हणतात आणि अपमान काय असतो हे कळण्याइतकी अक्कलच नसते. किंवा असे लोक महाराजांच्या युगप्रवर्तक कार्यामुळे आणि मराठ्यांच्या महापराक्रमी अशा ज्वलंत इतिहासामुळे असाध्य अशी पोटदुखी जडलेले तरी असतात. खरी लाज तर अशा नमुन्यांनाच त्यांच्या त्या विकृत बुद्धीची वाटली पाहिजे. आणि असले लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात हा आपण महाराष्ट्राचा अपमान मानण्याचे काहीच कारण नाही. तो तसल्या मूर्खांनी त्यांना जन्माला घालणाऱ्या त्यांच्या आईबापांचा आणि त्यांच्या घराण्याचा स्वमुखे स्वतःच केलेला अपमान असतो. मित्रांनो, महाराजांचा गोवा काबीज करण्याचा कट आणि त्यामुळे महाराजांच्या वकिलाने थोबाडीत खाल्लेल्या चापटा या प्रकाराच्या दोन्ही बाजू उलगडून सांगणारे हे विश्लेषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हे सर्व तुम्हाला आवडले असेल, नवीन वाटले असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.